नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरती दोन हजार पंचवीस सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला नोटिफिकेशन देण्यात आलेली आहे. अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमधून आपण P Y Q based question, त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पदभरती करता त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार सुरू करतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता स्पेशली संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो आणि हे सर्व प्रश्न काय आहे अतिशय इम्पॉर्टंट असतील की जे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. तर बघा, पहिला प्रश्न आपण पाहूया. अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली? तुम्हाला इसवी सन दिले एकोणीसशे एक, एकोणीसशे दोन, एकोणीसशे चार, एकोणीसशे पाच. तर कधी झालेली आहे? तर अभिनव भारत या संघटनेची स्थापना एकोणीसशे चारमध्ये झालेली आहे. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. आणि तुम्हाला जर प्रश्न आला की या संघटनेची स्थापना कोणी केलेली आहे तर त्याचं उत्तर राहील विनायक दामोदर सावरकर यांनी या संघटनेची काय अभिनव भारत या संघटनेची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक पर्यावरण दिन केव्हा असतो? जागतिक पर्यावरण दिन केव्हा असतो असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पाच जानेवारी, पाच मार्च, पाच एप्रिल, पाच जून असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. तर जागतिक पर्यावरण दिन कधी असतो? योग्य आणि अचूक उत्तर येईल त्याचं पर्याय नंबर चार, पाच जून हा काय आहे जागतिक पर्यावरण दिन असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केलेला आहे? भारूड हा रचना प्रकार बघा, संतांचे नावं तुम्हाला दिलेले आणि भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केलेला आहे असं तुम्हाला विचारलं. बघा, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज. तर भारूड हा रचना प्रकार कोणाचा आहे? तर पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. संत एकनाथ महाराज यांनी काय भारूड हा रचना प्रकार रूढ केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? संतोष ट्रॉफी असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. तर बघा, पर्याय तुम्हाला दिलेले क्रिकेट, कबड्डी, फुटबॉल, हॉकी. कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल या खेळाशी ही ट्रॉफी संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
केरळमधील कोणते अभयारण्य हे हत्तीसाठी प्रसिद्ध आहे? तर केरळमधील कोणते अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय पहा आहे पेरियार आहे, चंद्रप्रभा आहे, कुमारोम आहे आणि कोट्टायम आहे. योग्य उत्तर काय येईल त्याचं? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर एक, पेरियार. हे जे अभयारण्य आहे हे काय केरळमधील हत्तीसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? रवींद्र केळकर, बाळ गंगाधर टिळक, गोपालकृष्ण गोखले आणि रवींद्रनाथ टागोर असे चार पर्याय तुमच्या समोर आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. कोण असेल? पर्याय नंबर तीन, गोपाळकृष्ण गोखले. हे काय आहे? महात्मा गांधीचे राजकीय गुरु आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. चला पुढचा प्रश्न बघूया. सजीवमधील अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल म्हणजे काय? सजीवामध्ये जो अत्यंत सावकाशपणे क्रमिक बदल होतो म्हणजे काय होतं? बघा, क्रांती, उत्क्रांती, प्रगती, विकास. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल त्याचं उत्क्रांती. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मंगलोर हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मंगलोर बंदर तुम्हाला विचारलेले आणि ते कोणत्या राज्यामध्ये असा प्रश्न आहे. गोवा, कर्नाटक, तामिळनाडू, ओरिसा हे चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. तर कोणत्या राज्यामध्ये? पर्याय नंबर दोन, कर्नाटक या राज्यामध्ये हे बंदर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी कोणत्या राजघराण्याच्या काळात कोरली गेलेली आहे? वेरूळ येथील जी कैलास लेणी कोणत्या राजघराण्याच्या काळात कोरली गेलेली? बघा राजघराणे दिले तुम्हाला, चा काय आहे? चालुक्य, वाकाटके, बहामनी आणि राष्ट्रकूट. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार येईल त्याचं योग्य उत्तर. कोणत्या राजघराण्याच्या काळात? तर राष्ट्रकूट राजघराण्याच्या काळामध्ये वेरूळ येथील कैलास लेणी कोरल्या गेलेली. पुढचा प्रश्न बघा काय आहे. रस्त्याच्या लांबीमध्ये जगा डॅडॅचा जगामध्ये पहिला क्रमांक लागतो म्हणजे कोणत्या देशाचा पहिला क्रमांक लागतो रस्त्याच्या लांबीमध्ये? बघा पर्यायामध्ये तुम्हाला काय दिलेले आहे? अमेरिका, जर्मनी, फ्रान्स आणि जपान. काय योग्य उत्तर येईल या प्रश्नाचं? उत्तर हे पर्याय नंबर एक, अमेरिका या देशाचा पहिला क्रमांक लागतो जगामध्ये रस्त्यांच्या बाबतीत. पुढचा प्रश्न आपण बघूया. काजू संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? काजू संशोधन केंद्र बघा पर्यायामध्ये काय दिले? भाट्ये रत्नागिरी जिल्हा, वेंगुर्ला सिंधुदुर्ग जिल्हा, पडेगाव सातारा जिल्हा आणि निफाड नाशिक जिल्हा. तर काजू संशोधन केंद्र, काजू म्हटलं की आपल्या सर्वांच्या लक्षात येतं, कुठे येईल? पर्याय नंबर दोन, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला या ठिकाणी काय आहे? काजू संशोधन केंद्र आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरोधाचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत येतो? शोषणाविरोधाचा अधिकार बघा, कलम चौदा ते अठरा, कलम एकोणीस ते बावीस, कलम तेवीस ते चोवीस, कलम पंचवीस ते अठ्ठावीस. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, कलम तेवीस ते चोवीस याच्या अंतर्गत शोषणाविरुद्धचा अधिकार येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला असतो? घटक राज्याच्या सीमा बदलविण्याचा अधिकार कोणाला असतो? बघा, केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्वोच्च न्यायालय, भारतीय संसद. काय असेल उत्तर? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर चार, भारतीय संसद. यांना काय आहे? घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार असतो. पुढचा प्रश्न बघा काय आहे? अगम्य या शब्दाचा अर्थ खालील पाय खालीलपैकी काय होईल? अगम्य या शब्दाचा अर्थ खालीलपैकी काय असेल? बघा, पायलामान, युद्ध, समजू न शकणारे, प्राचीन. अगम्य म्हणजे काय? जे आपल्याला समजत नाही, म्हणजे समजू न शकणारे. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यात कोठे आहे? विक्रम उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यात आहे, परंतु कुठे आहे? कारण प्रश्नामध्ये दोन उत्तर आले. कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारलं तर पुणे जिल्ह्यात आहे. मग पुणे जिल्ह्यात कुठे आहे? तर आर्वी या ठिकाणी. म्हणजेच पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्याय पहा, गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर, अकोला. काय उत्तर असेल? पर्याय नंबर तीन, चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? चंद्रपूर जिल्ह्यात. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कुठे केली? गदर संघटनेची स्थापना कोणी केली? तर लाला हरदयाळ यांनी केली, परंतु कुठे केली असा प्रश्न आला. बघा, अमेरिका, हॉलंड, फ्रान्स, रशिया कोणत्या ठिकाणी केलेली आहे? तर पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. कोण्या ठिकाणी? अमेरिका या ठिकाणी केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? भिवपुरी जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अमरावती, गडचिरोली, रायगड, सिंधुदुर्ग. विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय भरतीसाठी कमीत कमी दीड हजार प्रश्नसंच आपण त्याची पी डी एफ तयार केलेली आहे. माफक फीसमध्ये ही पी डी एफ आपल्याला भेटून जाणार आहे. तर त्यासाठी पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचा नंबर आणि त्याची किंमत सांगणार आहे. ज्यांनाही त्या पी डी एफ आवश्यक असतील त्यांनी त्या फोन नंबरवर व्हॉट्सअप करायचे आहे आणि लगेच तुम्हाला ती पी डी एफ भेटून जाईल.
तरी बघा, भिवपुरी जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. अमरावती, गडचिरोली, रायगड, सिंधुदुर्ग असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. काय असेल याचं योग्य उत्तर? पर्याय नंबर तीन, रायगड या जिल्ह्यामध्ये भिवपुरी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आगा खान पॅलेस कोणत्या ठिकाणी आहे? आगा खान पॅलेस हा कोणत्या ठिकाणी आहे? बघा, पुणे, नांदेड, मुंबई, अहमदनगर. काय योग्य उत्तर असेल त्याचं? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर एक, पुणे या ठिकाणी. काय आगा खान पॅलेस कुठे आहे? पुणे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? दृश्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? दृश्य, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येणारच असेल कारण एकदम सोपा प्रश्न आहे. दृश्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? अदृश्य दिलेलं आहे, विजातीय दिलेलं आहे, निर्गुण दिलेलं आहे, निपुण दिलेलं आहे. काय असेल? दृश्य अदृश्य विरुद्धार्थी म्हटलं. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मुरुड जंजिरा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? पर्याय आहेत रायगड, शिवनेरी, पुरंदर आणि लोहगड. मुरुड जंजिरा हा जो किल्ला आहे तर हा कोण्या जिल्ह्यामध्ये येईल? रायगड या जिल्ह्यामध्ये येईल. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी कोणता वायू महत्त्वाचा असतो? वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी ज्या वायूची आवश्यकता लागते तो कोणता वायू असतो असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि तो महत्त्वाचा वायू कोणता? ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन का हेलियम? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, कार्बन डायऑक्साईड हा जो वायू आहे हा वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा वायू आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणता आहे? आपण जो आहार घेतो त्यामध्ये ऊर्जेचं जे स्रोत आहे स्रोत आहे तो महत्त्वाचा कोणता आहे? प्रथिने, कार्बोदके, मेद, जीवनसत्व. काय महत्त्वाचं आहे? पर्याय नंबर दोन, कार्बोदके हा जो स्रोत आहे हा काय आहे? ऊर्जेचा प्रमुख आहारातील स्रोत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. इडुक्की हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्याच्या भागामध्ये आहे? इडुक्की धरण पर्याय काय दिले बघा, राजस्थान, कर्नाटक, गुजरात, केरळ. इडुक्की धरण कोणत्या राज्याच्या भागामध्ये आहे? इडुक्की म्हटलं की तुमच्या लक्षात यायला पाहिजे. काय उत्तर असेल त्याचं? पर्याय नंबर चार, केरळ या राज्याचं काय आहे? केरळ या राज्याच्या भागामध्ये इडुक्की हे धरण येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच growing students या यूट्यूब चॅनलवर असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक करा आणि आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण व्हिडिओ सिरीज आपण चालू केलेली आहे. जवळजवळ दीड हजार प्रश्नाचा संच मी आपणाला सुपूर्द करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आणि लगेच तुम्हाला त्या प्रश्नाची पी डी एफ भेटून जाईल. बघा प्रश्न काय आहे, अखिल भारतीय सेवाची तरतुदी कोणत्या कलमानुसार करण्यात आली आहे? अखिल भारतीय सेवांची तरतूद कोणत्या कलमानुसार करण्यात आली बघा. पर्यायामध्ये काय दिलं आहे? कलम तीनशे अकरा, कलम तीनशे बारा, कलम तीनशे सत्याहत्तर, कलम तीनशे बेचाळीस. योग्य उत्तर काय असेल त्याचं? अखिल भारतीय सेवेची तरतूद. उत्तर आहे पर्याय नंबर दोन, कलम तीनशे बारामध्ये करण्यात आलेली. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वाच्या प्रश्नसंच घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.